डाउझिंग हा विषयसुद्धा विज्ञानावरच आधारित आहे, कारण तुमच्या मनामध्ये, तुमच्या शरीरामध्ये आणि या पृथ्वीमध्ये ज्या प्रकारची स्पंदनं असतात, तुमच्या वातावरणामध्ये ज्या प्रकारची स्पंदनं असतात, त्या प्रकारचे उत्तर तुम्हाला मिळतं. या डाउझिंगच्या माध्यमातून, आता हा डाउझर आहे माझा, या डाउझरच्या माध्यमातून तुम्ही कुठल्याही प्रकारचं उत्तर तुम्ही अत्यंत अचूकपणे देऊ शकता. उदाहरणार्थ, मी परीक्षेमध्ये पास होईल का, मला किती टक्के मार्क मिळतील, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 टक्के असं तुम्ही त्या ठिकाणी म्हणू शकता. किती टक्के मार्क मिळवू शकता. किंवा मी पार्टनरशिप करू का, मी कोणता व्यवसाय करू, अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला यामध्ये मिळतात. परंतु त्यासाठी तुम्हाला हे डाउझर अत्यंत महत्त्वाचं आहे. डाउझिंग हा विषय जर का तुम्हाला सहजपणे माहिती करून घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचं मन स्थिर असावं लागतं आणि काही सोपे सोपे प्रश्न तिथे सुरुवातीला आम्ही विचारत असतो. मग ते सोपे प्रश्न म्हणजे काय की आज अमुक एक माणूस माझ्यासमोर आहे, XYZ, आज हा जेवलेला आहे का, यांनी आज चहा पिला आहे का, अशा प्रकारचे छोटे प्रश्न मी तिथे विचारते. समजा XYZ तू आता जेवण केलेलं आहे का, असं जर मी विचारलं आणि त्यांनी जेवण केलं नसेल तर हा डाउझर असा उलट्या पद्धतीनं फिरतो. आणि जर का मी याच डाउझरला विचारलं की XYZ यानं आत्ता चहा पिला आहे का, असं सुद्धा मी विचारू शकते. त्यावेळेस हा डाउझर असा हो म्हणून फिरू शकतो क्लॉकवाईज. मग हा झाला छोटा प्रश्न, परंतु याच पद्धतीनं मोठे मोठे अनेक प्रश्न विचारू शकतो. आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या असतात, अनेक प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं या डाउझिंग या विद्येच्या माध्यमातून आपण अचूकपणे मिळवू शकतो.